मित्रांनो नमस्कार, राम राम, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बीडकरांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे की 17 सप्टेंबरला बीडमध्ये रेल्वे लावणार आहे. बीड ते अहिल्यानगर असा हा प्रवास असणार आहे. मित्रांनो, आपल्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. आता 17 सप्टेंबरला म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे त्या दिवशी आणि त्याच दिवशी आपल्या इथे बीडला ट्रेन चालू होत आहे. मित्रांनो, ही ट्रेनचं तिकीट अत्यंत कमी दरात आहे. ट्रेनला तिकीट फक्त 40 रुपये आहे बीड ते अहिल्यानगर. आणि मित्रांनो, याला आपला कालावधी आहे प्रवासाचा एक 5.5 तास आपल्या प्रवासाचा कालावधी आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 16 ठिकाणी स्टॉप आहे. मित्रांनो, सध्याची जी ट्रेन आहे ही सध्याची डेमो ट्रेन आहे. लवकरच आपल्या दुसऱ्या टप्प्यात विद्युतचं काम पूर्ण झाल्यावर लवकरच आपल्याला लांब पट्टीच्या ट्रेन इथून सुरू होणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आपण कमेंट करून नक्की सांगा आणि एकदा ट्रेनने प्रवास जरूर करा. धन्यवाद.